बांगलादेशात सुरू असलेला हिंसाचार थांबण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाहीत. रोज वेगवेगळ्या घटना समोर येत असून बांगलादेशातील गंभीर वास्तव जगासमोर येत आहे. अशातच एका महिला पत्रकाराचा मृतदेह ढाका येथील तलावात तरंगताना आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. ढाका ट्रिब्यून या वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार आज अठ्ठावीस ऑगस्ट बांगलादेशची राजधानी ढाका येथील हातीरझील तलावात एका महिला टीव्ही पत्रकाराचा मृतदेह तरंगताना आढळून आला आहे. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच मृतदेह ताब्यात घेतला आहे. सारा रहनुमा वय बत्तीस असे या महिला पत्रकाराचे नाव असून ती गाझी टीव्ही या वृत्तवाहिनीसाठी काम करत होती. या खळबळजनक घटनेवरून बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांचे पुत्र साजीब वाजेद यांनी ट्विट करत हा बांगलादेशातील अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणखी एक क्रूर हल्ला असल्याचे म्हटले आहे.